नमस्कार, मी रेणुका. या बुलेटिनमध्ये तुमचं स्वागत. या सगळ्या बातम्या आपण बघणार आहोत, पण बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी आहे एक अत्यंत दुःखद अशीच म्हणायला हवी, कारण काँग्रेसचे खासदार राजीव सातव यांचं निधन झालंय. पुण्यात रुग्णालयामध्ये त्यांच्यावर 23 दिवसांपासून खरं तर उपचार सुरू होते. कोरोनामुळे सातव यांचं निधन झालंय. रणदीप सुरजेवाला यांनी ट्विट करून या संदर्भातली माहिती दिली होती. मध्यंतरीच्या काळात कोरोना टेस्ट त्यांची निगेटिव्ह आलेली होती आणि काही दिवसानंतर पुन्हा एकदा त्यांना संसर्ग झाल्यानंतर त्यांना व्हेंटिलेटरवर ठेवण्यात आलेलं होतं, अशी देखील माहिती समोर आली. जहांगीर रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू होते. सातत्यानं त्यांच्या हेल्थ बुलेटिनची प्रतीक्षा असायची आणि याचे सगळ्याचे अपडेट सातत्यानं दिले जात होते. पण आत्ताची महत्त्वाची बातमी म्हणजे कोरोनानं राजीव सातव यांचं कोरोना आजारामुळे त्यांचं मृत्यू झाल्याची माहिती कळते आहे. त्यांचं निधन झालंय. काँग्रेसचे खासदार राजीव सातव एक उमदं व्यक्तिमत्व आणि काँग्रेसचं एक तरुण नेतृत्व आता आपल्यातून हरपलेलं आहे. काहींनी ट्विट केलेले आहेत आणि सुरुवातीला आपण ट्विट बघणार आहोत. निशब्द आज एक असा साथी गमावला ज्यांनी सार्वजनिक जीवनात माझ्यात देखील युवा काँग्रेसमध्ये पहिलं पाऊल ठेवलं, अशा शब्दांमध्ये काँग्रेसचे नेते याबद्दलची प्रतिक्रिया सध्या देताना आपल्याला दिसतात. आणि या संदर्भात आपण अधिक बोलणार आहोत. अशोक चव्हाण सर आता आपल्या सोबत आहेत. अशोकजी, खरं तर इतर बातम्यांबद्दल तुमचे फोनो घेतो, पण अशा वेळेला जेव्हा की तुमचा एक युवा साथीदार गमावला, या दुःखात आम्ही देखील सहभागी आहोत, तुमच्या भावना?
सकाळी बातमी आज सकाळीच कानावर आली आणि विश्वास बसेना अशाच घडलेली आहे. गेले किती दिवस कोरोनाशी झुंज देत असताना त्यांनी असे जे कॉम्प्लिकेशन झाले त्याच्यामध्ये त्यांचंही निधन झालेलं आहे. मी त्यांना एक युवक काँग्रेसचा कार्यकर्ता म्हणून पाहिलेलं आहे. आम्ही युथ काँग्रेसमध्ये होतो, त्याही काळामध्ये युथ काँग्रेसचे जिल्हा स्तरावर काम करायचे, नंतर राज्य स्तरावर त्यांनी युथ काँग्रेसचं काम केलं आणि नंतर राष्ट्रीय पातळीवर त्यांना संधी मिळाली. मला वाटतं की या सर्व त्यांच्या चिकाटीने, मेहनतीने त्यांना एवढ्या अल्प वयामध्ये त्यांनी राष्ट्रीय पातळी गाठली, ही अतिशय महत्त्वाची बाब आहे. त्यांच्या कर्तृत्वाने त्यांना ही संधी मिळालेली आहे. आणि आज ज्यावेळेस खरं पक्ष अडचणीत असताना त्यांना ते काम करत होते, गुजरातमध्ये काम करत होते, राष्ट्रीय पातळीवर राहुल गांधींचे निकटवर्तीय म्हणून त्यांच्याबद्दल एक वेगळी छाप होती लोकांमध्ये. तर हे सगळं आता हे अचानक घडलं, काळाने जो त्यांच्यावर अचानकपणे हे हल्ला जो केलेला आहे, तो कोणाच्या हातातली बाब नव्हती आणि ते गेले हे मनाला पटत नाहीये, परंतु वास्तव आहे आणि म्हणून त्यांच्या दुःखामध्ये, कुटुंबाच्या दुःखामध्ये आम्ही सर्व सहभागी आहोत.
धन्यवाद तुमच्या या प्रतिक्रियेबद्दल. आपण बघतोय की ज्येष्ठ नेते काँग्रेसचे अशोक चव्हाण यांनी देखील प्रतिक्रिया दिलेल्या आहेत आणि काँग्रेसच्या इतर नेत्यांच्या आणि इतर पक्षातल्या नेत्यांच्या देखील प्रतिक्रिया आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहणार आहोत. पण काँग्रेसचे खासदार राजीव सातव यांचं काही वेळापूर्वी निधन झाल्याची बातमी आहे आणि काँग्रेसचे प्रवक्ते रणदीप सुरजेवाला यांनी या संदर्भातलं ट्विट करून ही माहिती दिलेली आहे. आपल्याला माहिती आहे त्यांच्यावर उपचार सुरू होते, त्यांची कोरोना टेस्ट मध्यंतरी निगेटिव्ह आली होती आणि त्यामुळे पुन्हा एकदा वाटलं होतं की हो ते बाहेर येतील, कोरोनाला हरवून ते मात देतील असं देखील म्हटलं जात होतं. पण पुन्हा एकदा त्यांना संसर्ग झाला आणि तो फुफ्फुसांपर्यंत पोहोचलेला होता. त्यांच्यावर उपचार केले जात होते, पण अखेर सुरजेवालाने ट्विट करून या संदर्भातली माहिती दिली आहे की त्यांचं निधन झालेलं आहे. आता ज्याचा आपण उल्लेख केला की इतर पक्षातल्या नेत्यांची देखील काय काय प्रतिक्रिया आहेत, त्यांनी कशा रीतीनं भावना व्यक्त केल्या आहेत त्या तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. संजय राऊत यांनी काही वेळापूर्वी ट्विट केले, त्यांनी काय म्हटलंय बघूयात. राजीव, तू हे काय केलंस? राजकारणात तुझ्याकडून खूप अपेक्षा होत्या, तुझं हे असं जाणं भयंकर वेदनादायक आहे. 4 दिवसांपूर्वीच व्हिडिओ कॉलवर आपण निशब्द हाय हॅलो केलं. लवकरच बाहेर येण्याची तुझी विजयी मुद्रा माझ्या डोळ्यासमोर आहे. तुला श्रद्धांजली कोणत्या शब्दात वाहू, असं ट्विट आता संजय राऊत यांनी केलेलं आहे. युवा नेतृत्व म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जात होतं आणि या सगळ्याच नेत्यांच्या प्रतिक्रिया आता आपण बघतोय आणि आता बातमी बघणार आहोत. रणदीप सुरजेवाला यांनी काय ट्विट केलंय ते देखील आपण बघणार आहोत. त्यांनी आपल्या ट्विटमध्ये म्हटलंय, निशब्द आज एक असा साथी गमावला ज्यांनी सार्वजनिक जीवनात माझ्यासोबत युवा काँग्रेसमध्ये पहिलं पाऊल ठेवलं आणि ते आजपर्यंत माझ्यासोबत होते. राजीव सातव यांचं नेतृत्व, पक्षाशी निष्ठा आणि त्यांची मैत्री सदैव आठवणीत राहील. अलविदा मेरे दोस्त, जहां रहो चमकते रहो, अशा आशयाचं ट्विट रणदीप सुरजेवाला यांनी केलंय. आणि या संदर्भात आपण अधिक बोलणार आहोत. अशोक चव्हाण सरांनंतर पुढचा फोनवरून प्रतिक्रिया आपण घेतो आहोत. माणिकराव ठाकरे आता आपल्या सोबत आहेत. सर, अत्यंत दुःखद असाच हा क्षण, आपल्या भावना.
खासदार राजीव सातवजी या जाण्यानं प्रचंड अशा प्रकारचं दुःख माझ्यासह सर्व काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना आणि अनेक सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना झालेलं आहे. कारण त्यांचं सुरुवातीपासूनचं राजकीय जीवन आम्ही पाहतो आहोत. एक सामान्य कार्यकर्ता म्हणून त्यांनी ती सुरुवात केली. माझ्यासोबत ते अनेक टुर्नामेंट्स आणि ह्या सगळ्या गोष्टी घ्यायचे. त्यानंतर युथ काँग्रेसचं महाराष्ट्राचं अध्यक्षपद त्यांच्याकडे चालून आलं. त्यानंतर अखिल भारतीय युथ काँग्रेसचं अध्यक्षपद आणि सरचिटणीस आणि गुजरात सारख्या एका मोठ्या राज्याचं जबाबदारी त्यांच्यावर ज्यावेळेला दिली आणि त्या ठिकाणी त्यांचं कार्यकौशल्य त्या ठिकाणी दिसून पडलं.
कच्छसारख्या क्षेत्रामध्ये मागच्या विधानसभेला त्यांनी बहुमत त्या ठिकाणी काँग्रेस पक्षाला आमदार निवडून आणून दाखवून दिलं. त्यावेळेसपासून पक्ष नेतृत्वाचा एक विश्वास त्यांच्यावर बसला की राजीव सातवांवर जी संघटनात्मक जबाबदारी आपण देऊ ती त्या ठिकाणी ते यशस्वी करून दाखवल्याशिवाय राहणार नाही. अशा प्रकारे त्यांच्याबद्दलचे एक मत हे पक्ष नेतृत्वाचं झालं आणि त्यांनी पूर्णपणे विश्वास हे राजीव सातवजी यांच्यावर ठेवला. आणि त्यानंतर सुद्धा त्यांनी सातत्यानं पार्लमेंटमध्ये 4 वेळेला संसद रत्न मिळणं एवढं सोपं नाही आहे, परंतु त्या ठिकाणी सुद्धा त्यांनी आपल्या जे व्यक्तिमत्वाचा ठसा उमटवला, त्यासुद्धा कर्तृत्वाचा ठसा त्यांनी उमटवला. आणि जे विषय त्यांनी हातामध्ये घेतले ते सर्वसामान्य माणसाचे, शेतकऱ्यांचे, ग्रामीण भागाचे हे प्रश्न सोडण्याकरता सातत्यानं एक तळमळ त्यांनी दाखवली की राजीवजी सातव एक अशा प्रकारचं मिश्रण होतं की सर्वांना संघटनात्मक तर सर्वांना घेऊन चालण्याचं, पण सामाजिक दृष्टिकोनातून सुद्धा सर्वांना एकत्र ठेवण्याचं, सर्वांना सल्ला देण्याचं, आमच्या ओबीसी मध्ये सुद्धा एक चांगल्या प्रकारे एक स्थान त्यांनी निर्माण केलं. एक मार्गदर्शन करणारा नेता म्हणून त्यांनी अशा प्रकारचं स्थान निर्माण केलं. आणि संपूर्ण राज्यामध्ये आज आपण पाहतोय की सर्व पक्षात, कुठल्याही पक्षातील असो, पण त्यांना व्यथा झाल्याशिवाय राहिल्या नाही. कारण जे काम ज्या पद्धतीने ते करायचे, पार्लमेंटमध्ये करायचे, एक तरुण उभरतं नेतृत्व की आज त्यांचं वय काय होतं, या वयापासून त्यांनी आणखी भविष्य फार मोठं होतं त्यांना. राष्ट्रीय स्तरावर कायम ते त्या ठिकाणी राष्ट्रीय स्तरावर नेतृत्व करत राहिले होते. त्यांचं मार्गदर्शन सर्व देशातील युवकांना मिळत होतं. ऑल इंडिया युथ काँग्रेसचे अध्यक्ष होते. कोणत्याही राज्यामध्ये एक त्यांची फार मोठी फळी त्यांनी एक मित्रत्वाची उभी केली होती. आणि अशा प्रकारचं एक उभरतं नेतृत्व ज्या वेळेला जातं त्यावेळेला प्रचंड अशा प्रकारची हानी ही पक्षाची होतेच, सामाजिकदृष्ट्या होतं, विकासात्मक एक नेतृत्व गमावल्याचे होते. आणि याची जाणीव ही सर्वांना आज त्यांच्या निधनाने जाणीव झालेली आहे. आणि आज आपण पाहतोय की राजीवजी सातव यांच्याकरता सर्वच हळहळलं, पूर्ण राज्य हळहळलं, देशामधले एक राजकीय सगळ्या क्षेत्रामधले लोक वेगळ्या पक्षामध्ये सुद्धा हळहळ व्यक्त करतायत. त्याचे कार्यकर्ते कार्य आतापर्यंत त्यांनी केलं आणि त्याच्यामुळं या संपूर्ण देशामध्ये ते लौकिकास आले. त्यांनी प्रत्येकाचं ट्विट आपण पहा, प्रत्येकाच्या भावना आपण व्यक्त करा, त्या खोलवर आपल्याला जाणीव होईल की राजीव सातवजी खरोखरच सगळ्यांच्या अंतःकरणामध्ये होते. सर्वांना योग्य योग्य मार्गदर्शन त्यांचं मिळायचं. आणि काँग्रेसचं एक नेतृत्वाला फार मोठी हानी, सोनियाजी गांधी असेल, राहुलजी असतील, हे सातत्यानं ज्या ज्या वेळेला त्यांच्याशी भेट व्हायची त्यावेळेला त्यांचे 4 शब्द हे राजीव सातवांच्या बाबतीत असायचेच की कशा प्रकारे धडपड करतोय तो. तसं काँग्रेस जनांनी सर्वांनी तरुण लोकांनी काम केलं पाहिजे अशा प्रकारचा संदेश ते राजीव सातवांच्या माध्यमातून ते द्यायला कधी त्या ठिकाणी हे नव्हते. परंतु अशा प्रकारे एकूण राजीव सातवांचं जे काम होतं हे आज आपल्या सर्वांच्या लक्षात राहील, भविष्यामध्ये सुद्धा लक्षात राहील. परंतु फार मोठा कार्यकर्ता, फार मोठी जबाबदारी घेतलेला कार्यकर्ता, ज्याला फार मोठं भविष्य होतं, ते आपल्यामधनं निघून गेलं. ही कदापि हानी भरून निघणारी नाही आहे. परंतु त्यांच्या आठवणी, हे झाल्याचं दुःख हे आमच्या मनामध्ये तीव्रपणे आहेत, खोलवर रुतलेलं आहे आणि त्या व्यथा या बोलून दाखवण्याच्या पलीकडच्या आहेत.
अगदी माणिकजी, आणि तुमच्यासारखे ज्येष्ठ नेते आहेत आणि अशा वेळेला जेव्हा तुम्ही म्हणताय की युवा नेतृत्व होतं आणि अत्यंत उमदा असा युवा नेता होता हा, आणि जसं तुम्ही म्हणताय की भविष्यात त्यांना अनेक संधी होत्या, अनेक पदं त्यांनी पादाक्रांत केली असती, पण तसं होऊ शकलं नाही. नियतीच्या मनात काहीसं वेगळंच होतं. जसं तुम्ही म्हणालात की वैयक्तिक आहे, सामाजिक आहे, पक्षाची तर खूप मोठी हानी आहे, जेव्हा की खरं तर मुख्य गरज आहे की अशा प्रकारे काँग्रेसला उभारी देण्याचं आणि त्याचबरोबर आणखीन युवा नेतृत्व तयार करण्याचं की हो हा मार्ग आहे असं दाखवण्याची जेव्हा वेळ आहे तेव्हाच या युवा नेत्याचं जाणं. आपण बघतोय काँग्रेस पक्षाला खूपच मोठा हा धक्का आहे. आपण मान्यवरांच्या प्रतिक्रिया घेतोय, त्यातच माणिकराव ठाकरे असतील, अशोक चव्हाण असतील, या सगळ्यांच्या प्रतिक्रिया आणि इतर ज्या नेत्यांनी ट्विटरवरून प्रतिक्रिया दिल्यात त्या देखील आपण बघतो आणि त्यांनी भावना व्यक्त केल्या त्या देखील आपण बघतोय. पुण्याच्या रुग्णालयामध्ये राजीव सातव यांच्यावर उपचार सुरू होते. पुढे आपण बघणार आहोत शरद पवार यांनी ट्विट केलंय. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार आपल्या ट्विटमध्ये काय म्हणतात तेही बघूयात. काँग्रेस नेते आणि काँग्रेस कार्यकारी समितीचे निमंत्रक राजीव सातव यांच्या निधनाचं वृत्त धक्कादायक आहे. महाराष्ट्रातील तरुण, तडफदार आणि अभ्यासू नेतृत्व अशी त्यांची ओळख होती. काँग्रेसचे महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनीही ट्विट करून सातव यांना श्रद्धांजली अर्पण केली आहे. त्यांनी आपल्या ट्विटमध्ये म्हटलंय, निशब्द आज माझ्यासाठी आणि तमाम काँग्रेसच्या कार्यकर्त्यांसाठी काळा दिवस आहे. माझा मित्र, माझा भाऊ राजीव सातव आज आमच्यात नाही. भावपूर्ण श्रद्धांजली. काय बोलावं, काय लिहावं काही कळत नाही. ही हानी कधीही न भरून निघणारी आहे. अलविदा मेरे दोस्त. राष्ट्रवादी काँग्रेसच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी देखील शोक व्यक्त केलाय. त्यांनी म्हटलंय, काँग्रेसचे खासदार व आमचे संसदेतील सहकारी राजीवजी सातव यांचं निधन झालं. ही आम्हा सर्वांसाठी अतिशय दुःखद बातमी आहे. त्यांनी कोरोना विषाणूशी जोरदार झुंज दिली, पण ही झुंज अपयशी ठरली. ते एक उत्तम संसदपटू तर होतेच, याशिवाय ते माणुसकी जपणारे नेते होते, अशा शब्दात त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्यात.
राजीव सातव यांच्याबद्दलच्या या भावना सगळे नेते व्यक्त करताना दिसत आहेत आणि 1974 साली त्यांचा जन्म झाला होता आणि त्यानंतर त्यांची जडणघडण कशी होती, पक्षातलं त्यांचं कार्य आणि त्यांनी विविध पदं कशी भूषवली होती, त्याचबरोबर युवा कार्यकर्त्यांना त्यांनी केलेलं मार्गदर्शन, त्याचबरोबर पक्षश्रेष्ठींचा विश्वास त्यांनी प्राप्त केलेला होता. त्यानंतर त्यांच्यावर गुजरातची महत्त्वाची जबाबदारी देण्यात आलेली होती. काँग्रेसचं महत्त्वाचं पद त्यांनी भूषवलेलं होतं. युवा काँग्रेस नेते म्हणून तर त्यांची ओळख होतीच, पण यापुढे देखील ते महत्त्वाची पदं भूषवू शकले असते, इतका मोठा विश्वास त्यांच्यावर पक्ष नेतृत्वाचा होता. राहुल गांधी यांचे देखील ते निकटवर्तीय मानले जात होते. या संदर्भात आपण अधिक प्रतिक्रिया घेणार आहोत. भाजपचे नेते रावसाहेब दानवे सर आता आपल्या सोबत आहेत. सर, प्रतिक्रिया घेतोय आणि तुमची काय भावना आहे, तुम्ही कशा शब्दात आपल्या भावना व्यक्त करू इच्छिता?
2014 ते 2019 राजीव सातव आणि आम्ही लोकसभेमध्ये एकत्र काम केलं. उत्कृष्ट संसदपटू म्हणून त्यांचा सन्मान करण्यात आला होता. जनतेचे अनेक प्रश्न त्यांनी लोकसभेमध्ये मांडले. संयमी, शांत, मनमिळाऊ आणि कार्यकर्त्यांचं मत शांतपणानं ऐकून घेणारा एक काँग्रेसमधला एक चांगला तरुण कार्यकर्ता होता. माझे आणि त्यांचे गेले अनेक वर्षाचे संबंध होते. केवळ त्यांच्याशी नाही तर कुटुंबाचे होते, कारण त्यांची आई MLC असताना आम्ही एकत्र विधानसभेत, विधान परिषदेमध्ये काम केलं. खरं तर त्यांच्या जाण्यानं काँग्रेसचं मोठं नुकसान झालं. पंचायत समितीच्या सदस्यापासून त्यांनी आपल्या राजकारणाला सुरुवात केली, तर राष्ट्रीय राजकारणामध्ये त्यांनी एक मोठी जबाबदारी, मोठ्या जबाबदारीपर्यंत सुद्धा त्यांनी काम केलं. त्यांच्या जाण्यानं काँग्रेसचं ज्यावेळी नुकसान झालं, तर एक आमचा मित्र गेल्याचं, एक मित्र म्हणून आमचंही नुकसान झालेलं आहे. पक्षाच्या बाहेर राहून आमची दोघांची मैत्री होती. त्यांच्या जाण्याचं मला स्वतःला आणि आमच्या सर्व मित्रांना एक दुःख झालं, त्यामुळे त्यांना मी श्रद्धांजली अर्पण करतो.
रावसाहेब, आपण बघतोय की राज्यामध्ये जेव्हा वेगवेगळे प्रश्न असतात त्यावेळेला बाजू मांडणं किंवा त्यामध्ये काँग्रेसची भूमिका मांडणं ही तर हा तर वेगळा मुद्दा आहे, पण तुम्ही जसं म्हणताय की लोकसभेत हे सगळे महत्त्वाचे मुद्दे लावून धरणं आणि ते देखील अत्यंत प्रभावीपणे की त्यांना उत्कृष्ट संसदपटू म्हणून गौरवण्यात आलं होतं, हा त्यांचा ग्राफ आणि त्यांच्या व्यक्तिविशेष आणखी काही सांगता येऊ शकतील का?
मी लोकसभेमध्ये ज्या पद्धतीनं काम केलं, जे प्रश्न मांडले तळागाळातल्या कार्यकर्त्यांचे, गोरगरिबाचे आणि राष्ट्रीय राज्य पातळीवर सुद्धा प्रश्न मांडले आणि त्यामुळे त्यांचा 4 वेळेस गौरव करण्यात आला. राज्य लोकसभेत तर काम केलंच केलं, परंतु आत्ता या कोविडच्या काळात सुद्धा राज्यसभेमध्ये त्यांनी अनेक प्रश्न मांडले. मी मंत्री या नात्यानं राज्यसभेत मला बसण्याची संधी मिळाली, तेव्हा मी मुद्दामहून त्यांचे काय प्रश्न मांडतात आणि कोणत्या विषयावर ते बोलतात, मी मोठं गांभीर्यानं त्यांचं भाषण ऐकायचं. एक अभ्यासू कार्यकर्ता होता.
धन्यवाद तुमच्या या प्रतिक्रियेबद्दल. आपण बघतोय की राजीव सातव यांचं निधन झालंय आणि फक्त काँग्रेस पक्षातीलच नाही तर इतर पक्षातील नेत्यांनी देखील आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत आणि अशा वेळेला पक्षभेद विसरून एक उमदा नेता आपल्यातून जाणं, ज्यांच्याकडून खरं तर खूप मोठ्या अपेक्षा होत्या, अशा व्यक्तीचं असं अकाली जाणं हे किती दुःखदायक असू शकतं हेच या सगळ्यांच्या बोलण्यातून आत्ता आपल्याला जाणवत आहे. जयंत पाटील यांनी काही वेळापूर्वी ट्विटरवर काय कशा शब्दात आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या त्या देखील आपण बघणार आहोत. जयंत पाटील आपल्या ट्विटमध्ये म्हणतायत, सकाळी सकाळीच राजीव सातव यांच्या निधनाची आलेली बातमी दुःखद आहे. आमदार, युवक काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष, लोकसभा सदस्य, राज्यसभा सदस्य असा जबरदस्त प्रवास त्यांनी अत्यंत कमी वयात केला. गुजरात काँग्रेसचे प्रभारी म्हणून त्यांनी अत्यंत नेत्रदीपक असं काम केलं, असं ट्विट जयंत पाटील यांनी केलंय. राजीव सातव यांना श्रद्धांजली अर्पण करूयात आणि एका ब्रेक नंतर पुन्हा भेटूयात. पहा फक्त News18 Lokmat.